अनंत हे रूप, अनंत ही माया, विटेवरी उभा माझा विठुराया. चंदनाचा टिळा, सावळी ही काया, ब्रह्मांडाचा पाया माझा विठुराया.
नमस्कार, Maharashtrian mealमध्ये स्वागत आहे. आज आज मी वडापाव बनवून दाखवणार आहे तुम्हाला, वडे कसे बनवायचे, बटाटा वडे. पाव तर आपण विकतच आणणार आहे, फक्त वडे बनवायचे कसे ते दाखवते मी तुम्हाला. हे बघा, आता हे चार बटाटे मी उकड उकडायला घालते, कुकरला लावून घेते आणि मग दाखवते तुम्हाला काय काय लागणार आहे मला साहित्य ते. हे बघा बटाटे, हे बघा बटाटे बॉईल करून घेतलेत मी. आता हे जे हे सोलून घेणार आहे हे पूर्ण, आणि त्यासाठी साहित्य हे ब एवढे बटाटे, एवढी मिरची घेतली, हिरवी मिरची, तुमच्या तिखट तुम्हाला जसं खायचं त्या पद्धतीने घ्या. थोडेसे धने, एक चमचा धने घेतलेत. हे बेसन पीठ आहे, हे बेसन पीठ कोटिंगसाठी लागणार आपल्याला, आणि लसूण आणि कोथिंबीर. हे कोथिंबीर, धने, ल मिरची आणि लसूण हे बारीक करणार आणि बटाट्याची चटणी बनवणार आतमध्ये घालण्यासाठी. आणि ह्या मिरच्या ज्या घेतलेत ना मी, ह्या मिरच्या नंतर तळण्यासाठी घेतलेत. कोणाकोणाला आवडतात ना वडापाव. आता हे वाटण वाटलंय मगाशी दाखवलेलं. आणि आता तेल तेलात मोहरी तडतडली आहे, आता त्यामध्ये कढीपत्ता टाकते आणि ह्या मसाला टाकते आणि हळद टाकते. थोडासा कच्चापणा आणि लसणाचा वास जाऊ जरासं ते मसाला वास भाजून घेते. आता हा मसाल्यामध्ये तुम्ही भा बटाटा परतू शकता किंवा खाली देऊन एक जीव केलास तरी चालेल, कारण हा पहिलाच आपण भाजून घेतलाय तेलामध्ये मसाला. तर मीठ टाकले त्यामध्ये, आता हलवते. हा चांगला दोन मिनिटं हलवून घेते आणि मग त्याला मॅश करते. कोथिंबीर भरपूर घाला, चव आणखीन छान येते.
बघा ही भाजी तयार झाली. आता ही मॅश करायची आणि गोळे बनवायचे त्याचे, आपल्याला जे ज्या आकाराचे वडे बनवायचे त्या आकाराचे. हे बघा, हे बेसन पीठ घेतले, ह्याच्यामध्ये एवढा चिमूटभर मी सोडा घालते आणि चवीनुसार मीठ घ्यायचं, तुम्हाला जसं लागतंय तसं. आणि हे मिक्स करून ह्याचं कोटिंगसाठी तयार करते. वि विक्सर विक्सर वापर करत नाही मी, कारण नाही ना ह्याच्या गाठी मला ते खूपच टेन्शनचं काम वाटतं. त्याऐवजी हात हाताने की काय होतं माहिती का, सगळ्या गाठी वगैरे फोडता येतात, गाठी राहत नाही कुठेही. अशा पद्धतीने बघा मी हातानेच करून घेतले. हे बघा अशा अशा असं अशा पद्धतीने पीठ भिजवून घ्यायचं बेसन पीठ. आणि आता ह्याच्यामध्ये गोळ्याचे ते वडे आपले डीप करायचे आणि तळायचे. हे बघा ही भाजी भाजी आहे ना, हे अशी अशा पद्धतीने थोडीशी मॅश करायची, पूर्ण पण मॅश नाही करायची, थोडे थोडे जरा बटाट्याच्या फोडी आल्या ना दाताखाली ते छान लागतात. बघा अशा पद्धतीने करायची मॅश. जास्त बारीक मॅश करायचं नाही, नाहीतर काय होतं बटाट्यांना पाणी सुटतं आणि मग नंतर ते वडे व्यवस्थित बनत नाही. म्हणून जरा असं नाही का, बघा बघा तुमच्या लक्षात येते का, हे बघा अशा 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 फोडी असू द्यात, म्हणजे मग काय होतं. आता हे पण बघा तुम्ही कसं झालंय. हा झाला मसाला आपला. आता ह्याचे गोळे बनवते आणि दाखवते डीप करून तुम्हाला तळताना. हे बघा तेल गरम करायला ठेवलंय, आपण बघू तेल किती गरम झाले ते. आणि हे बघा हे मी करून घेतले पीठ. आता हे वडे बघा अशा आकाराचे, तुम्हाला जसे आकाराचे करायचे तेवढ्या आकाराचे तुम्ही करा. मी साधारण एवढ्या आकाराचे बनवते. आता हे ह्याच्यात डीप करायचं आणि सोडायचं. आधी बघू आपण तेल गरम झालंय का. हे बघा नाही झालेलं अजून तेल, हा होतंय, जरा दोन मिनिटं आणखीन गरम करायला लागणार आहे. हे आता असं डीप करायचा. तुम्हाला जर असं सोडायचं भीती वाटत असेल तर सरळ बघा असं सोडलंय ना, हा चमच्याने उचलून तुम्ही टाकू शकता. हे बघा बघा झाले आपले वडे तयार. किती सुंदर कलर आलाय वड्यांना. आणि फॉर्च्यूनचं बेसन पीठ वापरलंय मी, तुमच्या जे असेल अवेलेबल ते वापरा तुम्ही, कारण फॉर्च्यूनचं टेस्ट छान येते वड्यांना. हे बघ हे बघा आपले वडे तयार आहे. बघा कलर झाले तयार. कसे झाले सांगा, कमेंट करा, ट्राय करा.